न्यूज महाराष्ट्र के नाइन आवाज जनतेचा मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईतील आझाद मैदानात सुरू असलेल्या आंदोलनावर आता पोलिस आणि न्यायालय दोन्हींकडून कडक कारवाई सुरू झाली आहे मुंबई उच्च न्यायालयानं सोमवारी दिलेल्या आदेशानंतर मुंबई पोलिसांनी आंदोलनाचे प्रमुख नेते मनोज जरांगे पाटील यांना अधिकृत नोटीस बजावली आहे मुंबई उच्च न्यायालयानं एक सप्टेंबर रोजी दिलेल्या आदेशात स्पष्टपणे नमूद केले की आझाद मैदान वगळता मुंबईतील कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी आंदोलक उपस्थित राहू शकत नाहीत तसेच रेल्वे स्थानके उड्डाणपूल आणि सार्वजनिक रस्ते तातडीनं मोकळे करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत याच पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांनी मनोज रांगे पाटील यांच्या कोर कमिटीला नोटीस पाठवून आझाद मैदान रिकामे करण्याचे आदेश दिले पोलिसांनी नोटीसमध्ये नमूद केलंय की आंदोलनासाठी केवळ पहिल्याच दिवशी परवानगी देण्यात आली होती त्यानंतर कोणती वैध परवानगी न घेता आंदोलन सुरू ठेवण्यात आलंय तसेच न्यायालय व पोलिसांच्या अटी व शर्तींचं उल्लंघन झालाय यासोबतच मनोज जरांगे पाटील यांनी प्रसार माध्यमांशी केलेल्या काही वक्तव्याचीही दखल घेण्यात आली असून त्या अनुषंगाने कारवाईचे संकेत देण्यात आले आहेत या आंदोलनामुळे शहरातील दैनंदिन जीवन विस्कळीत झालेलं आहे फेडरेशन ऑफ रिटेल ट्रेडर्स वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष वीरेन शाह यांनी यावर प्रतिक्रिया देताना सांगितले वाहतूक कोंडी गर्दी आणि रस्ते बंद यामुळं आमच्या व्यवहारावर गंभीर परिणाम झालाय रविवारी विकेंड असूनही विक्री अत्यंत कमी झाली व्यावसायिक बैठका पुढे ढकलाव्या लागल्या असून कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालंय छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनिस परिसरात पोलिसांनी भारी बंदोबस्त लावलाय आंदोलकांना केवळ भुयारी मार्गाचा वापर करण्याचा निर्देश देण्यात आले असून रेल्वे स्थानकातून आंदोलकांना बाहेर काढण्याची प्रक्रिया सुरू आहे तसे जे जे उड्डाण पुलाचा मार्गही पोलिसांनी रिकामा करून घेतलाय पुढील वाटचालीकडे लक्ष आहे म्हणून झरांगे पाटील यांना आझाद मैदान तातडीने रिकामी करण्याचं नोटीस देण्यात आली असली तरी आंदोलन मागे घेण्याबाबत कोणताही निर्णय अद्याप घेण्यात आलेला नाही त्यामुळे त्या काही तासात आंदोलनाची दिशा काय असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा